जय श्रीराम. Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपलं चॅनल हे नेहमीच जे आहे ते धार्मिक सर्व गोष्टी आपल्या पुढे आणत असतं आणि मी आता आलेलो आहे श्री गणेश राजाभाऊ कदम सरांच्या ऑफिसला. त्यांनी अतिशय छान असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे येत्या चार ऑक्टोबरला आणि आता सरांचे सर्व जे चालू झालेले आहे, सर्व एका पाठोपाठ एक सण येत आहेत आणि आपलं पावित्र्य जे आहे, आपली हिंदू स ध संस्कृती आहे, हे जपणं हे आपलं कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. आता दसरा आहे, त्यानंतर लगेच दिवाळी आहे. सो येत्या चार ऑक्टोबरला दसऱ्याचं औचित्य साधून आणि आपली जी भूमी आहे नाशिक, ही श्री प्रभू रामचंद्रच्या पावन स्पर्शाने पावन झालेली अशी ही भूमी आहे. सो आपण खरंच सौभाग्यशाली आहोत आणि ही जी संस्कृती आहे, नाशिककरांचं आद्य कर्तव्य आहे, ही जी संस्कृती आहे ती आपण त्याचा वारसा जो आहे तो जपला पाहिजे आणि आपल्याला अभिमान असला पाहिजे की आपण अशा नगरीमध्ये राहतो जिथे प्रभू चंद्र राम देखील इथे येऊन गेलेले आहेत.
बरोबर बरोबर.
सो त्याचंच औचित्य साधून सरांनी अतिशय छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे रथयात्रेचा. सो स्वागत आहे आणि तुम्ही जो काय कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याच्याविषयी सविस्तर आम्हाला माहिती सांगा तुम्ही.
श्रीराम.
जय श्रीराम.
विनयजी, आपण या ठिकाणी आलात, मनापासून आनंद वाटला. आपण खऱ्या अर्थाने प्रभू रामचंद्रांच्या या यात्रेमध्ये आपल्या ब्लॉगमध्ये आपण या ठिकाणी प्रभू रामचंद्र यात्रेसंदर्भात माहिती देतात आणि ही माहिती जनतेपर्यंत पोहोचवतात. खऱ्या अर्थाने आम्ही सर्व नाशिक विकास मंचाच्या वतीने आपले प्रथमतः मी आपले आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर.
प्रभू रामचंद्रांची यात्रा आपल्याला आपण जसं बोललात की प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झाली आपली नाशिक भूमी आहे आणि खऱ्या अर्थाने या भूमीमध्ये बारा वर्षांनी कुंभमेळा होतो आणि या कुंभमेळ्याचं मुख्य कारणच आहे की या ठिकाणी ज्यावेळेस प्रभू रामचंद्र सीतेचं अपहरण झालं आणि त्या ठिकाणी गरुडाच्या हातून जे काही अमृत या ठिकाणी दोन थेंब पडलीत, त्याच्यामुळे आपला अमृत महोत्सव जो आपला शाही स्नानाचा आपण जो काही कार्यक्रम होतो कुंभमेळा, त्याचं मुख्य कारणच प्रभू रामचंद्र आहेत.
बरोबर.
आणि म्हणून खऱ्या अर्थाने प्रभू रामचंद्रांच्या या संपूर्ण कालखंडामध्ये जे काही रामायणामध्ये काही गोष्टी घडल्यात त्याचे देखावे आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण दाखवणार आहोत.
ओके.
आणि आपण बघितलं असेल की हा संपूर्ण जो कार्यक्रम आहे म्हणजे जर आम्ही याच्यामध्ये भारतीय लोककला, महाराष्ट्राची लोकधारा, लोकपरंपरा या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या मध्ये आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
खरं आहे.
आपली ही यात्रा मुक्तिधामपासून सुरू होणार आहे आणि ही यात्रेचा जो मार्ग आहे तो मी प्रथम आपल्याला दाखवतो आणि मग नंतर आपल्याला सगळी सविस्तर माहिती देतो.
ओके.
मुक्तिधाम या ठिकाणी चार ऑक्टोबर शनिवारी सायंकाळी चार वाजता यात्रा सुरू होणार आहे.
ओके.
मुक्तिधामपासून दत्त मंदिर एकशे पंचवीस शाळा मुक्तिधामच्या शाळेपाशी त्या ठिकाणी येणार आणि तिथून ती दत्त मंदिर सिग्नलवर येणार आणि तिथून ती गंधर्व नगरीमध्ये जाणार.
ओके.
गंधर्व नगरीमधून शिकरेवाडी मैदान, नंतर स्वामी समर्थ केंद्र, शिकरेवाडी पासपोर्ट कार्यालय आणि तिथून आपल्या म्हसोबा मंदिर या ठिकाणी जाणार आणि तिथून डावखरवाडी, नंतर डॉक्टर निरगुडे हॉस्पिटल आणि जय भवानी रोडने ती लवटेमाळा, कदममाळा करत कदममाळा निसर्गोपचार केंद्र या ठिकाणी आपण प्रभू श्री रामचंद्रांची महाआरतीचं आपण त्या ठिकाणी आयोजन केलं आहे आणि महाप्रसाद आयोजन केलं आहे.
बरोबर.
या संपूर्ण रथयात्रेमध्ये अनेक आपण त्या ठिकाणी पथकं आपण त्या ठिकाणी ठेवली आहेत, जी आपल्या भारतीय संस्कृती आणि महाराष्ट्र संस्कृतीला आपण ती म्हणजे आपण उत्सवामध्ये आपण ती साजर करत असतो.
ओके.
परंतु ती आता लोप पावत पावत चालल्या असल्यामुळे आपण त्या ठिकाणी त्याचं आपण आवर्जून या ठिकाणी ते पथकं आपण आयोजित केली आहेत. ती पथकं म्हणजे काय, आपल्याला माहीत असेल आता डी जे आलेला आहे.
बरोबर आहे.
डी जे संस्कृती आल्यामुळे बँड पथक आपल्याला बरंचसं बघायला भेटत नाही आणि बँड पथक हे फक्त लग्नात आपल्याला बघायला भेटत, पण आता काय डी जेच लागतो मुलांना, आणि म्हणून बँड पथक आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांची भक्तिमय गीतं आपण या ठिकाणी सादर करणार आहोत.
बरोबर.
आणि त्या माध्यमातून बँड पथक या ठिकाणी जवळजवळ चाळीस ते पन्नास तो एक संच आहे तो त्या ठिकाणी त्या पथकातून सादर होणार आहे.
अच्छा.
दुसऱ्या बाजूला आपला ढोल पथक आपल्याला माहीत आहे की नाशिकची ओळख नाशिक ढोल, आणि म्हणून आपण नाशिक ढोल त्या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे.
बरोबर आहे. नाशिक ढोल म्हणूनच आहे.
आणि त्या सांस्कृतिक आपला कोणताही कार्यक्रम असला तर ढोल वाजल्याशिवाय आपला तो कार्यक्रम पूर्ण होत नाही आणि म्हणून ढोल पथकाचं आपण आयोजन केलं आहे.
बरोबर.
झांज पथक, झांज पथक आपण बघितलं असेल की ते आपण फक्त शाळेमध्ये किंवा एका मोठमोठ्या कार्यक्रमात ते व्हायचं, परंतु त्याला आता दहा पंधरा वीस वर्ष झाले.
करेक्ट.
जशापासून फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम किंवा आत्ताची जी पिढी आहे ही संपूर्ण त्याच्यामध्ये आधुनिकतेकडे चालत असल्यामुळे हे जे जुने जे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जे झांज पथक असायचं ते आता लोप पावलेलं आहे आणि म्हणून त्याला आपण या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
तर लेझिम पथक, लेझिम पथक म्हणजे कार्यक्रमाचा पाहुण्यांची जी सुरू सुरुवात व्हायची ती लेझिमने व्हायची, पण त्याचं लेझिम आपल्याला काही बघायला भेटत नाही आणि म्हणून ती लेझिम पथकसुद्धा आपण या ठिकाणी ठेवलं आहे.
लेझिमनेच व्हायची. खरंय. दिसत नाही. खरंय.
आपल्याला माहीत आहे की प्रभू रामचंद्र ज्यावेळेस वनवासामध्ये आले होते तर त्यांना सगळ्यात म पहिलं कोण भेटलं तर आदिवासी भेटले होते आणि म्हणून ते आदिवासी नृत्य हे खूप म महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी आदिवासी नृत्य आपण या ठिकाणी ठेवलं आहे.
जंगलात. बरोबर आहे.
हे सुद्धा तीस ते पस्तीस कलाकार आहेत जे आदिवासी नृत्य या ठिकाणी सादर करणार आहेत.
अच्छा.
वारकरी पथक आपल्याला माहिती आहे, हा महाराष्ट्र संस्कृती शक्ती आणि भक्तीचं विद्यापीठ म्हटलं आता त्याला आपण, म्हणजे जे शक्ती आणि भक्तीपीठ आपण जे काय म्हणतो, कारण धारकरी आणि वारकरी हा एक त्याला शब्द आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर छत्रपती शिवाजी महाराजांना धारकरी म्हटलं जायचं, त्यांचे तलवार सर्व ते स्वराज्य निर्मितीसाठी ते बाहेर पडले होते, पण त्यांचे जे गुरु होते संत तुकाराम महाराज यांनी वारकरी संप्रदाय चालू केला होता आणि वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी विठ्ठल रुक्माई सगळे पंढरपूरला जायचे आणि ही परंपरा हजारो वर्षापासून ती चालत आलेली आहे, शेकडो वर्षापासून चालत आलेली आहे, ती परंपरा आजही चालू आहे.
हो. बरोबर.
आणि म्हणून खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या संस्कृतीला वारकरी जर नसतील तर त्याला अर्थच राहत नाही आणि म्हणून वारकरी पथक या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे.
अर्थच राहत नाही.
दांडपट्टा पथक, खऱ्या अर्थाने संस्कृती जपता आली पाहिजे, पण संस्कृतीबरोबर आपलं स्वतःचं संरक्षणही करता आलं पाहिजे आणि म्हणून खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी संरक्षणासाठी ज्या पद्धतीनं शस्त्रकला शिकवली जायची ती शस्त्रकला आज आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केला आहे आणि त्या माध्यमातून ते काम चालू आहे.
अरे वा. संरक्षणही करता आलं पाहिजे. बरं.
दुसऱ्या बाजूला बैलगाडी पथक, बैलगाडी म्हणजे काय, आज तुम्ही बघितलं असेल की शहरामध्ये आपल्याकडे सगळे इमारती आणि बांधकाम उभे राहिले आहेत.
बैलगाडी दिसत नाही, दुर्मिळ झाली आहे.
बैलगाडी आता फार दुर्मिळ झालेली आहे आणि ग्रामीण भागातही बरेच ट्रॅक्टर आधुनिकता आल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला बैलगाडी बघायला भेटत नाही.
खरंय खरंय खरंय.
आणि म्हणून बैलगाडी आपण या ठिकाणी ठेवतो. या बैलगाडीमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांचं त्या ठिकाणी मनोमिलन त्या ठिकाणी ठेवतोय आपण. वेदपठण, बरोबर, रामचंद्र असतील किंवा कोणत्या कार्याची सुरुवात ही वेदपठणानेच होते आणि वेदपठण त्या ठिकाणी आपण पथक आयोजित केलेलं आहे आणि त्या पथकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेद विद्यालयातले विद्यार्थी सर्व सादर करणार आहेत.
वेदानेच व्हायची.
प्रभू रामचंद्रांचा आपण एक रथ त्या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणजे जे भाविक जे भक्तगण प्रभू रामचंद्र जो रथ चालू असताना त्या ठिकाणी दर्शनाला येणार आहेत. अनेक महिला त्या ठिकाणी रांगोळ्या काढणार आहेत, अनेक महिला त्या ठिकाणी का फुलं त्या रथावर टाकणार आहेत आणि प्रभू रामचंद्राच्या रथाचं स्वागत करणार आहेत.
बरोबर आहे. स्वागत करणं
अशा वेळेस ही सर्व भाविकांना प्रभू रामचंद्र चांगलं दर्शन घेता यावं, त्यांना ववाळता यावं, या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं आपण त्या ठिकाणी रथाचं आयोजन केलेलं आहे.
रथाचा.
दुसऱ्या बाजूला आपण उंट घोडे हे सुद्धा आपण ठेवलेलं आहे.
अच्छा अच्छा.
आता हे उंट घोडे सुद्धा आपल्याला बघायला भेटत नाही.
लहान मुलांना तर एक मोठं, हो, लहान मुलं
हो, आणि म्हणून म्हणून हा एक आपण निर्णय घेतला की उंट घोडे असले तर त्या एक यात्रेला सुद्धा एक हां निर्माण होईल.
सजीव असा देखावा तुम्हाला निर्माण होईल. बरोबर आहे.
आणि त्याच्याबरोबर आपण साधू संतांना आपण याच्यामध्ये घेतले, कारण साधू संतांशिवाय कोणतंच कार्य आपलं पूर्ण होत नाही.
करेक्ट आहे.
आणि आपलं हिंदू शास्त्र सांगतं की साधू संत आले घरा तोची दिवाळी दसरा.
बरोबर आहे.
आणि म्हणून खऱ्या अर्थाने साधू संतांना आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि सर्व आखाड्याचे साधू संत या ठिकाणी भाग घेणार आहेत. संबळ पथक, आता तुम्हाला माहीत असेल की आपल्याकडे देवट्या व्हायच्या अगोदर, गोंधळ व्हायचा, त्याला आपलं संबळ पथक असायचं.
बरोबर.
परंतु आता बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात आता हे सगळं जेजुरीला किंवा त्या ठिकाणी ते कार्यक्रम पूर्ण केले जातात आणि शहरामध्ये हे सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात लोप पावलं चाललं आहे, लोप पाव पावत चालले. तर ही संस्कृती लोप पावू नये म्हणून आपण यासाठी हे पथक या ठिकाणी बोलवलेलं आहे.
खरं.
किन्नर आखाडा, किन्नर आखाड्याला खूप महत्त्व आहे या ठिकाणी. विनयजी, आपल्याला माहीत असेल प्रभू रामचंद्र ज्यावेळेस वनवासामध्ये निघाले होते त्यावेळेस संपूर्ण अयोध्या ही बाहेर पडली होती, त्यांच्याबरोबर ती वनवासाला निघाली होती.
बरोबर.
त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी सर्वांना सांगितलं की मुलं असतील, स्त्रिया असतील, पुरुष असतील, यांनी सर्वांनी अयोध्येत निघून जावं.
बरोबर.
ही यात्रा, ही वनवास हा माझ्यासाठी आहे, हा माझा वनवास आहे, याचं त्याचं तो मीच पूर्ण करणार असं ते म्हटले होते आणि ते वनवासाला निघाले होते. परंतु ते चौदा वर्ष वनवास करत असताना त्यांनी त्या ठिकाणी जे किन्नर होते, तृतीयपंथी होते, त्यांना तो आदेश दिलेला नव्हता.
करेक्ट.
आणि ज्यावेळेस तो वनवास पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस ते अयोध्येमध्ये आले त्यावेळेस त्यांनी बघितलं की ही बाहेर काय करतायत.
अरे वा.
मग त्यांनी त्यांना विचारलं की तुम्ही इथं काय करताय, तर त्यांनी प्रभू रामचंद्र सांगितलं की तुम्ही मुलाबाळांना सांगितलं, पुरुष स्त्रींना सांगितलं, परंतु तुम्ही आम्हाला आमचा उल्लेख केला नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आहोत.
आमचा उल्लेख केला नव्हता.
सांगण्यात तात्पर्य एवढंच की जे प्रभू रामचंद्र चौदा वर्षाचा वनवास भोगला, तसंच वनवास तृतीयपंथी किन्नरांनी सुद्धा भोगलेला आहे आणि म्हणून त्यांचं महत्त्व हे प्रभू रामचंद्राच्या या रामायणामध्ये खूप मोठं आहे आणि म्हणून आपण त्यांना या ठिकाणी वाजवतो.
अच्छा.
याचे महामंडलेश्वर पायलगुरू या ठिकाणी येणार आहेत.
क्या बात.
अनेक रामायणातली वेगवेगळी आपण जी शालेय शिक्षणापासून तर महाविद्यालय शिक्षणामध्ये आपण जे काही वाचलेलं आहे रामायणामध्ये, असे अनेक देखावे आपण या ठिकाणी सादर करणार आहोत.
हां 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 हां.
या यामध्ये रामायणातले खूप देखावे असतीलच, परंतु त्याहीप्रमाणे प्रभू रामचंद्रानंतर जी अनेक आत्ता जी काही आधुनिकता आहे ती सादर करण्यासाठी अनेक वेगवेगळे अजून सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी आपण आयोजित केले आहेत.
खूपच सुंदर. अच्छा.
त्याच्याचबरोबर जी तरुण मंडळी आहे ही आता रील्स खूप बनवतात आणि आज तुम्हाला माहीत आहे की रील्स ही इंस्टाग्राम, फेसबुक किंवा वेगवेगळ्या माध्यमातून काळाची गरज होती आणि त्या माध्यमातून लोकांमध्ये पोहोचतात.
खरं, काळाची गरज आहे ती. बरोबर बरोबर.
आणि म्हणून आम्ही काय केलं की एक रील्स स्पर्धा ठेवली आणि ती रील्स स्पर्धा आम्ही काय केलं की मुक्तिधामपासून जी मुलं पूर्ण रथयात्रा पूर्ण करतील आणि शेवटची महाआरती आणि महाप्रसाद कार्यक्रम त्या ठिकाणी दाखवतील आणि ज्याचा ज्याच्या ज्याचा रील सगळ्यात चांगला असेल त्याला अकरा हजाराचं पारितोषिक आपण या ठिकाणी ठेवलं आहे.
अरे वा. बरं. क्या बात आहे.
आणि दुसरं पारितोषिक आपण सात हजार आणि ते तृतीय पारितोषिक पाच हजार असं त्या माध्यमातून आपण केलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट अशी केली आपण, एक आपलं पंचवटी अमृततुल्य आपलं एक व्यवसाय आहे जो महिलांनी महिलांसाठी उभा केलेला आहे आणि त्या माध्यमातून आज हजार ते बाराशे लोक आज काम करत आहेत.
बरोबर. अच्छा. वा वा.
याच्या ज्या संचालिका आहेत सुप्रिया गणेश कदम म्हणजे माझ्या पत्नीच, त्यांनी खऱ्या अर्थाने याला सपोर्ट केला आणि त्यांनी सांगितलं की लकी ड्रॉ कुपन ठेवा जेणेकरून याच्यामध्ये जे काही सामील होतील तर त्यांनी हे लकी ड्रॉ कुपन ज्यांना ज्यांना ही पत्रिका मिळेल त्यांनी हे पत्रिकेचं लकी ड्रॉ कुपन हे आपल्या कार्यालयामध्ये जमा करायचं आहे.
ओके. अच्छा. ओके. अच्छा. बरं.
सगळ्यात बारा तारखेला म्हणजे हा कार्यक्रम संपल्यानंतर बारा तारखेला हे कुपन आपण एक आपण दिव्यांग व्यक्तीच्या हस्ते आपण त्या ठिकाणी काढणार आहोत आणि त्या माध्यमातून त्या जी काही वेगवेगळी आकर्षक बक्षीस आहे आपण ते त्या ठिकाणी देणार आहोत.
बरं. अरे वा. हां. अच्छा.
याचबरोबर आपण एक असा निर्णय घेतला आहे की शाळा महाविद्यालयाने यामध्ये सामील करून घ्यायचं आणि शाळा महाविद्यालयामध्ये प्रभू रामचंद्र चित्रकला स्पर्धा असेल किंवा भारतीय पोशाख जो असेल पारंपरिक पोशाख वेशभूषा तर ती सुद्धा सादर करण्यासाठी आपण सर्वांना आव्हान करतोय की तुमची जी मुलं आहेत त्यांना या ठिकाणी विद्यार्थ्यांना तुम्ही पाठवा, जेणेकरून ते विद्यार्थ्यांना आपण एक त्या ठिकाणी व्यवस्था करतोय बसण्याची, एक त्यांना वाहन देतोय आपण, त्यासाठी एक रथ तयार करतोय आणि त्या रथामध्ये ही मुलं बसणार आहेत.
बरं. ओके. बरं. ओके. अच्छा.
त्याचा मुख्य उद्देश एवढाच की आत्ताची जी पिढी आहे त्या पिढीला सुद्धा कळावं की ही संस्कृती आपली आहे आणि ती आपण जोपासलीच पाहिजे, कारण येणाऱ्या पिढीपुढे ते पोच मला पोचवायचं आहे.
त्यांना
आणि म्हणून त्या माध्यमातून हा संपूर्ण प्रभू रामचंद्रांची जी यात्रा आहे ती ऐतिहासिक, भव्य आणि दिव्य होणार आहे. आणि मी ह्या सर्वांना आपल्या माध्यमातून विनंती करतो विनयजी की सर्व नाशिककरांनी ह्या यात्रेमध्ये सामील झालं पाहिजे.
खरं आहे, खूपच भव्य आणि दिव्य अशी रथयात्रा आहे आणि न भूतो न भविष्यती आहे. I think असं मी कुठे पाहिलेलं नाही. आज मी बऱ्याच वर्ष वीस एक वर्षापासून इथे नाशिकमध्ये वास्तव्यास आहे, परंतु आपल्या भागात एवढा भव्य आणि दिव्य असा रथोत्सव मी कधी ऐकवण्यात नाही आहे. खूप छान असं नियोजन तुम्ही करता आहात. तुम्हाला तर प्रथमतः शुभेच्छा. आणि सर्व घटकांचा सरांनी खूप बारकाईने अभ्यास करून सर्व गोष्टींचा समावेश केलेला आहे. जी पथकं ठेवलेली आहे, जी खरी संस्कृती आहे आपली, जी आपलं कर्तव्य आहे, जी जोपासणं, जी कुठे कुठेतरी लयास चाललेली आहे, ती कुठेतरी जिवंत ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी या माध्यमातून केलेला आहे. आणि तरुणाईला आकर्षित करण्यासाठी रील स्पर्धाचं मन मला खूपच भावलं आणि खूपच सुंदर कार्यक्रम आहे. आणि लहान मुलांनी तर आवर्जून इथे सहभागी व्हायला पाहिजे. मी पॅरेंट्सला विनंती करतो माध्यमातून माझ्या यूट्यूबच्या की पाठवा, मुलांना पाठवा, त्यांना कळू देत काय संस्कृती आहे आपले, त्यांना कळू देत का प्रभू रामचंद्रांचा इतिहास किती भव्य दिव्य होता, आपली संस्कृती काय होती, आपले तिथे घोडे सर्व तुम्हाला दाखवतील जिवंत असे, त्या त्याप्रमाणे बैलगाडी आहे, त्याप्रमाणे वेगवेगळे पथकं आहे. आणि तुम्हाला म्हणजे मला विशेष वाटलं किन्नर समाज जो आहे खूप दुर्लक्षित समाज असा आपण बघतो, पण त्यांना त्यांनी मानाचं स्थान दिलेलं आहे आणि त्यांचं किती महत्त्व आहे आणि त्यांनी रामाचा आदेश कसा पाळला.
हो, सर्वच.
त्यानिमित्ताने मला ॲक्च्युली आज तुम्ही जे सांगितलं आज मला हे नवीन होतं माझ्यासाठी ॲक्च्युली खरंच.
हो,
म्हणजे असा जो इतिहास आहे तो आपल्याला असा उलगडत जातो अशा गोष्टी जेव्हा आपण अटेंड करतो तेव्हा. सो माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना, या या भव्यदिव्य अशा सोहळ्याला तुम्ही सहभागी घ्यावा आणि तुम्ही याची डोळा याची देही याची डोळा जसं आपण म्हणतो त्याप्रमाणे तुम्ही इथे या सहभागी व्हा, प्रत्यक्ष सहभाग नोंदवा. प्रत्येकाच्यापर्यंत आम्ही ही जी निमंत्रण पत्रिका आहे पोहोचवण्याचा तर प्रयत्न करणारच आहोत, परंतु हा जो व्हिडिओ आहे आजकाल व्हर्च्युअल मॅडम मीडियमच्या माध्यमातून लवकरात लवकर प्रसार होत असतो. हा जो व्हिडिओ आहे तुम्ही जास्तीत जास्त आपल्या शेजाऱ्यांच्या किंवा नाशिककरांना पोहोचवा किंवा नाशिकच्या बाहेर तर ही पोचवा, मी तर आवाहन करेल. आणि नाशिकच्या बाहेरच्याही लोकांनी देखील इथे यावं आणि अटेंड करावं ही अशी रथयात्रा.
बरोबर आहे, एकदम बरोबर.
अतिशय सुंदर असा कार्यक्रम आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि लोकांना इन्व्हाइट करा, हेच हे आपलं कर्तव्य आहे.
आता फक्त
Yes sir.
एक फक्त मला एवढे याच्यामध्ये करायचं होतं की आपल्याला माहीत असेल की आता सात तारखेला आपल्याकडे ज्यांनी हे रामायण लिहिलं ते वाल्मिक ऋषी, त्यांचीसुद्धा जयंती सात तारखेला आहे.
हां, ओके, बरोबर. अच्छा,
मी तर वाल्मिक समाजाचे सर्व, कारण प्रभू रामचंद्र वाल्मिक समाज खूप मानतो आणि म्हणून मी त्या समाजाला सुद्धा आणि सर्व हिंदू सबका समाजाला आवाहन करेल, सर्व नागरिकांना आवाहन करेल की आपण सर्वांनी ऐतिहासिक रथयात्रा रथयात्रेमध्ये सामील व्हावं आणि ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार व्हावं.
बरोबर आहे. येस, खरं आहे, खरं आहे. सर्वांसाठी हा कार्यक्रम आहे, सर्वांनी या सहभागी व्हा आणि प्रभूच्या रामचंद्रांना आपण वंदन करूया. इथेच थांबतो, पुन्हा एकदा सांगतो, सहभागी व्हा. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.